माझा थोडासा परिचय देते, मी कोण आणि माझं कार्य आतापर्यंत काय आहे. माझं नाव हर्षदा संतोष भोई. मला तुम्हाला सांगायला आवडेल की सरांनी जे माझं शिक्षण सांगितलं, M com, L L B, त्यानंतर आता असिस्टंट प्रोफेसर म्हणून जॉईन आहे आणि त्यासोबत एम पी एस सी म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोग या परीक्षेची मी तयारी करत आहे. आणि ही तयारी करता करता दोन मेन्स माझ्या क्लिअर झालेल्या आहेत आणि होप सो नेक्स्ट सहा महिन्यांमध्ये मे बी आणखी एक मेन्स माझी क्लिअर होईल. आता हे एवढं शिक्षण घेतलं, तुम्हाला काय वाटतं माझं शिक्षण कुठून झालं असेल, कोणत्या शाळेमधून, कोणत्या स्कूलमधून माझं शिक्षण झालं असेल? माझं शिक्षण झालं याच माझ्या याच शाळेतून, जिल्हा परिषद प्राथमिक. तेव्हा कधी मला मॉक इंटरव्ह्यू, जेव्हा आपण एमपीएससीचा प्रवास करतो, एमपीएससी मध्ये दोन अभ्यास थोडक्यात सांगते. प्रिलिमिनरी एक्झाम, पूर्व परीक्षा, ती पास झाली की मग मुख्य परीक्षा आणि मग तुमचा इंटरव्ह्यू असतो, तुमचं मुलाखत असतं. तर मुलाखतीच्या वेळेस जशी आपली रिव्हिजन असते आपण करतो ना, त्यावेळेस एक मॉक इंटरव्ह्यूचं सेशन असतो. त्यावेळेस मला विचारण्यात येतं की मॅडम तुमचं शिक्षण कुठून झालं झालं आहे, की याआधी तुम्ही शिक्षण कुठून घेतलं आहे? तर मी अभिमानाने सांगते की माझं शिक्षण हे माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मराठी माध्यमातून पूर्णतः शिक्षण झालेलं आहे. आता आपण बोलूया आपल्या आजच्या या जागतिक महिला दिनाबद्दल. प्रथमतः तर इथे उपस्थित असलेल्या सर्व महिलांना, सर्व महिला शिक्षकांना आणि माझ्या या लाडक्या मैत्रिणींना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शिक्षण घेत असताना असं म्हणतात की सर्वात मोठा वाटा असतो तो आपल्या आईचा आणि त्यानंतर पप्पांचा. आता जसं सरांनी उल्लेख केला की स्त्री ही फक्त काम म्हणजे चूल आणि मूल या दोन्ही घटकांमध्ये अडकलेली असते. तिथे उपस्थित असलेल्या मातांना मला एक विनंती करावीशी वाटेल की तुम्ही त्या मुलांचा अभ्यास घेतच असताना, मग तो अभ्यास घेत असताना मुलांना अ आणि शिकवता शिकवता तुम्ही सुद्धा पुन्हा शिक्षणाच्या प्रवाह प्रवाहात या. जसं आपल्यापैकी आपल्या इथे उपस्थित असलेल्यापैकी एका आपल्या सोबतीने सांगितलं की त्या पुन्हा शिक्षण द्यायला उत्सुक आहेत आणि सर त्यासाठी मदत करणार आहेत. तसंच भले तितकं उंचीचं शिक्षण नाही पण थोडंफार मुलांना शिकवता शिकवता आपल्या ज्ञानामध्ये आणखी भर. तर आता मी माझा शिक्षण क्षेत्रातला प्रवास कसा आहे ते सांगते. पहिल्यांदा तर माझं प्राथमिक शिक्षण सातवी पर्यंत आपल्याच या शाळेत झालं. त्यानंतर पुढचं दहावी पर्यंत शिक्षण पद्मश्री अण्णासाहेब जाधव विद्यालय इथून झालं. त्यानंतर अकरावी बारावी आणि माझं पूर्ण ग्रॅज्युएशन जे मी कॉमर्समधून केलं ते चौफुले कॉलेजमधून झालं. त्यानंतरचं एम कॉम ग्रॅज्युएशनच्या नंतर दोन वर्षाचा कोर्स असतो, पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणतात त्याला, तो मी girls G M women college जे आपल्या भिवंडीमध्ये गर्ल्स कॉलेज आहे तिथून केलं. त्यानंतरचा प्रवास माझा एल एल बी साठी मी ऍडमिशन घेतलं होतं. मला सांगायला आनंद वाटेल की एल एल बी ऍडमिशन घेताना एक मेरिट लिस्ट लागते. भिवंडीमध्ये सर्वात हायेस्ट मार्क असणाऱ्या मुलांमध्ये मुलांपैकी प्रथम मी होती, जिला पंच्याण्णव मार्क्स होते आणि त्या बेसिसवर माझं ऍडमिशन लगेच झालं होतं.
महाराष्ट्र त्यानंतर येथे शिक्षण घेत असतानाच त्याच्यासोबतच मी माझी एमपीएससीचा सुद्धा अभ्यास सुरू केला होता.
हे अंजनी इकडे मोठे
एमपीएससीचा अभ्यास सुरू करत असताना
हो हे तर बस. दहा मिनिटं. बस.
यासोबतच मी माझा एमपीएससीचा सुद्धा अभ्यास सुरू केला होता. ज्यावेळेस मी इन्कॉमला ऍडमिशन घेतलं, योगायोगाने पहिल्याच वर्षी माझी प्री आणि मेन्स दोन्ही क्लिअर झाल्या होत्या आणि काही कारणावश फक्त पॉईंट टू फाय मार्क्सने माझा रिझल्ट राहिला होता. त्यानंतर पुन्हा मी स्टेट लेवलच्या रिसर्च पेपरमध्ये पार्टिसिपेट केलं होतं महाराष्ट्र लेवलला. त्यामध्ये सुद्धा मला पहिला पारितोषिक मिळाला आहे. आणि या पुढच्या तीन महिन्यांमध्ये माझा जो मी रिसर्च पेपर सादर केला होता तो रिसर्च पेपर प्रकाशित होणार आहे एका मॅगझिनमध्ये. ह्या तुम्ही गोष्टी करत असताना तुम्हाला असं वाटत असेल की ही दीदी काय फक्त अभ्यासच करत असेल, असंच वाटतंय ना? तर असं नाही. मी अभ्यासासोबत माझं घर सुद्धा सांभाळते, माझा जॉब सुद्धा करते. या सर्व गोष्टी सांभाळता सांभाळता मी आणखी एक गोष्ट सांभाळते, ते म्हणजे मी माझं आरोग्य व्यवस्थितरित्या सांभाळते. तर तुम्ही म्हणाल आरोग्य सांभाळायचं हे काय, महिलांना तर वाटेलच. आता मी म्हणाले की चला उद्यापासून सगळ्यांनी व्यायाम करायचा. आपल्या शाळेतल्या मुलींना वाटेल की आम्ही तर करतो व्यायाम, आम्ही खेळतो वगैरे, तर आमचा व्यायाम होऊन जातो. आणि महिलाही म्हणतील आम्ही काम करतोय तर आमचा व्यायाम होऊनच जातोय. असं आहे का? तुम्ही स्वतःसाठी वेळ काढताय का? तुम्ही काम करता करता तो व्यायाम करता, पण तुम्ही स्वतःसाठी वेळ कधी काढणार आहात? माझं एकच म्हणणं आहे, जसं तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी, तुमच्या घरासाठी जो वेळ देता त्यातला थोडासा वेळ स्वतःसाठी काढा. कारण असं म्हणतात की जर घरातली एक व्यक्ती जर आजारी पडली तर तेवढं काही आपल्याला वाटत नाही, पण घरातली आई, घरातली बाई जर आजारी पडली तर पूर्ण घर, घराची वाताहत होते. मला सांगा, शाळा सुटल्यानंतर तुम्ही घरी गेल्यावर पहिला प्रश्न तुमचा काय असतो? किंवा तुम्ही आयांनी मला सांगा का मुलं घरी आल्यावर पहिला प्रश्न काय विचारतात? आई कुठे आहे? मग जर आई कुठे आहे, जर आई दिसली नाही तर किती आपल्याला त्रास होतो. माहीत असते आई किचनमध्येच असणार आहे किंवा आई कुठेतरी काम करत असणार आहे, पण तरीही पहिला प्रश्न हाच असतो की आई कुठे आहे. तर आपली आई, आईची तब्येत, आईचं शारीरिक शारीरिक क्षमता ही व्यवस्थित राहावी यासाठी मी तुम्हाला सुद्धा आणि मातांना सुद्धा एक विनंती करते की प्लीज स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्या. दररोज दहा ते पंधरा मिनिटं स्वतःसाठी मिळतातच असं नाही की मिळत नाही. आता आपण फक्त आणि फक्त माझ्या अभ्यासाविषयी बोलतो. पहिल्यांदा मी तुम्हाला माझं रुटीन सांगते. काय वाटतं, मी किती वाजता उठत असेल सकाळी? किती वाजता? सहा वाजता. मला आठ वाजता पोहोचायचं असतं. आठ वाजता माझा लेक्चर पहिला स्टार्ट होतो. मग आता मी किती वाजता उठत असेल?
साडेपाचच्या दरम्यान मी उठते. उठल्यानंतर पहिला माझं कार्य असतं स्वतःला फ्रेश करायचं आणि पंधरा मिनिटे व्यायाम करायचा. का मी व्यायाम करत असेल? कारण की पूर्ण दिवसभरामध्ये जो काही मी काम करणार आहे त्या कामासाठी माझ्या शरीराला पूर्ण हॅबिच्युअल व्हावं ते त्यासाठी, आणि त्यासोबत मी पाच मिनिटाचं मेडिटेशन करते. मेडिटेशन म्हणजे शांत बसायचं आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं. का करत असेल कोणी सांगू शकते असं? कारण की पूर्ण दिवसभरात मी एकच कार्य करत नाही. वेगवेगळी सकाळी जाताना स्वतःचा टिफिन बनवा, नाश्ता बनवत जा, लेक्चर्स घ्या, तिथून आले की पुन्हा कॉलेज घरचं काम करा, पुन्हा लायब्ररीमध्ये जा, अभ्यास करा. बाकीच्या माझ्या मुलांना, आणि अहो आणखी एक सांगायचं राहिलं, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करता करता मी अजून चार मुलांना शिकवते आणि त्यातल्या आणखी दोन मुलांचं मेन्स क्लिअर झालं. खूप हार्ड असते ते असतं. एवढ्या सगळ्या गोष्टी जर मॅनेज करायच्या असतील तर ऑब्व्हियसली आपली आपलं शरीर, आपली मन आणि आपलं बुद्धी हे म्हणजे आपण बोलतो ना ठिकाणावर असलं पाहिजे. त्या ठिकाणावर राहण्यासाठी सर्वात प्रथम आपण दिवसभरातून काही ना काही वेळ काढून पाच मिनिटे तरी अभ्यासासोबत आपल्या मेडिटेशन करायचं. मी अभ्यास करता एमपीएससी बद्दल मला तुम्हाला सांगावं असं नक्कीच वाटेल. मला एमपीएससीची ओळख ही मी एमकॉमच्या सेकंड इयरला, एकूण एमकॉमच्या फर्स्ट इयरला असताना झाली. It means मला समजायला या गोष्टी माझ्या लक्षात यायला खूप उशीर झाला होता. या गोष्टी जर शाळेतूनच आतापासूनच मुलांना समजल्या तर नक्कीच मला जितका वेळ लागला किंवा मला जो स्ट्रगल झाला या हा स्ट्रगल या मुलांचा तरी कमी होऊ शकतो. काय वाटतं तुम्हाला एखादा ऑफिसर बनण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक असाव्या लागत असतात? बोला जोरात बोला, आपणच ऐकायला, कोणी नाही ऐकायला. आता पुढे येऊ का मी? पुढे येऊ का मी? माझा आवाज खूप मोठा आहे जातो. या स्कूलची कॅप्टन राहिलेली आहे मी एक वर्ष सेव्हन्थ स्टँडर्डला असताना, आणि प्रत्येक वर्षी सेकंड नंबर यायचा, फर्स्ट नंबर माझ्या मैत्रिणीचा यायचा. येऊ पुढे? माईकवरूनच बोलू? पुढे येऊ? आता मला सांगा की शिक्षण घेत असताना पूर्ण या गोष्टी आपण म्हणालो, एक ऑफिसर बनलो आपण, त्याच्याकडे कोणत्या कोणत्या गोष्टी असाव्यात असं तुम्हाला वाटतं? त्याच्याकडे सर्वात महत्वाची गोष्ट असावी की त्याच्याकडे कॉन्फिडन्स असावा. हा कॉन्फिडन्स आपल्याला कुठे येईल? तर मी तुमच्या समोर इथे येऊन बोलू शकते. हा स्टेज घालवण्याचं कार्य कुठून झालं आहे माहिती तुम्हाला? याच शाळेतून. इथूनच मी माझ्या भाषणाची सुरुवात केली होती. भाषण बोलता बोलता म्हणजे मराठीतून द्या, हिंदीतून द्या, इंग्रजीतून द्या. आता आपण सध्या मातृभाषेवर जोर देतो, नक्कीच मातृभाषा ही आपण आपल्याला यायलाच पाहिजे. मातृभाषेसोबत आपली प्रमाण भाषा, प्रमाण भाषा म्हणजे जी मी आता वापरते सध्या मराठीमधली शुद्ध भाषा.
मला आमच्या आता मी ऑब्व्हियसली या गावाची स्थानिक रहिवाशी, आगरी समाजाची मुलगी, तर आगरी समाजाची एक वेगळी भाषा असते. पण माझे काका संदीप भोईर यांनी मला लहानपणापासून प्रमाण भाषेत कसं बोलायचं हे शिकवलं. आज त्यांच्यामुळेच ही जी माझी भाषा बोलण्याची जी टोन आहे, जे शब्द आहे, जी शुद्धता आहे, ते फक्त आणि फक्त त्यांच्यामुळेच आहे. तसंच जसं आपण बोलतो की मातृभाषेत शिक्षण घेतलं पाहिजे, नक्कीच घेतलं पाहिजे, पण मातृभाषेसोबत इंग्लिश आणि हिंदी या या सुद्धा म्हणजे सब्जेक्ट आहेत. पण हे सब्जेक्ट का शिकले पाहिजेत आपण? शिकावे. एक एक नवीन भाषा आहे, नवीन भाषा शिकावीच आपण. आणि इंग्लिश इंग्लिश ही भाषा का शिकावी? तर जागतिक पातळीवर ही भाषा आता व्यवहाराची भाषा झाली आहे. पण एका देशाची भाषा म्हणून ही आता मान्यता राहिली नाही. तुम्ही बघा, कोणत्याही देशाचा व्यवहार हा जास्तीत जास्त कोणत्या भाषेतून चालत असतो? इंग्लिश भाषेतून चालत असतो. तर इंग्लिश आता आपल्या समोर आपली दिदी आहे प्रतीक्षा नाही, ती दिदी ऍडव्होकेट आहे, प्रॅक्टिस करते. तर सुप्रीम कोर्टमध्ये गेलो ना आपण किंवा हायकोर्टमध्ये गेलो तर तिथे फक्त आणि फक्त इंग्रजी भाषेचा उपयोग होतो. कळलं का शिकायचे आहे आपल्याला हिंदी आणि इंग्लिश ही भाषा? काहीतरी नवीन आपल्याला ऍड करायचं. तर आता आपण पुन्हा आपल्या ऑफिसरच्या प्रवासाकडे येऊ. हे सगळं करत असताना प्रीलिम्स द्यावी लागते, मेन्स द्यावी लागते. अभ्यास काय करत असेल, कोणते कोणते विषय मी हाताळत असेल, कोणत्या कोणत्या विषयांचा अभ्यास मी आतापर्यंत केला असेल सांगू? मराठी, इंग्रजी, त्यासोबत हिस्ट्री म्हणजे इतिहास, जॉग्राफी म्हणजे भूगोल, सिविक्स म्हणजे नागरिकशास्त्र, त्यासोबत इकॉनॉमिक्स म्हणजेच आपलं अर्थशास्त्र, त्यासोबत दररोज येणाऱ्या आपल्या दररोज न्यूजपेपर येतो आपल्याकडे, न्यूजपेपर रीड करता तुम्ही?
हो.
आमच्या वेळेस प्रार्थनेच्या वेळेस कसं असायचं, प्रत्येक दोन दिवस ठरवलेले असायचे, पाचवी, सहावी, सातवीच्या मुलांना एका तरी एका वर्गाने आजच्या दिवसाच्या ठळक बातम्या वाचून दाखवायच्या. आमच्या वेळेस हे असं होतं, म्हणजे साफसफाई झाली की साफसफाईचे मार्क्स द्यायचे आणि मग त्या क्लासचा मॉनिटर किंवा त्या क्लासमध्ये एक तरी व्यक्तीने पुढे यायचं आणि आजच्या दिवसाच्या ठळक बातम्या सांगायच्या. या बातम्या सांगण्याचं कारण काय असेल? आपल्या आजूबाजूच्या प्रदेशात, आपल्या देशात, आपल्या राज्यामध्ये कोणत्या घडामोडी चालू आहेत त्या गोष्टींचं ज्ञान आपल्याला असावं लागतं. तर मला सांगा, या सर्व गोष्टी अभ्यास केल्या या गोष्टी ऑफिसर बनायला लागतात. मराठी तुम्ही करता? मराठीमध्ये व्याकरण करता? व्याकरणामध्ये नाम सर्वनाम करता? याच गोष्टी नाम, सर्वनाम, विभक्ती, प्रत्यय, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द हे सर्व आम्हाला मेन्समध्ये एक शंभर मार्कांचा, पन्नास मार्कांचा मराठीचा पेपर असतो, त्यामध्ये असतो. म्हणजे जर तुम्हाला ऑफिसर बनायचं असेल तर अभ्यास कधीपासून करावा लागणार आहे? आता जो अभ्यास करायचा तोच तेव्हा करायचा. जर